Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगतो की त्यांचे लाड करू नका हो तुम्ही. महायुतीमध्ये हे सडके आंबे नको, यांना सोडा मोकाट. सडक्या पक्षाला घेऊ नका, नाहीतर महायुतीचं भविष्य चांगलं नाही. अमोल मिटकरीची गाडी फोडू शकतात ते, त्यांच्यात दम असेल तर आदित्य ठाकरेला हात लावून दाखवावा, कारण त्याच दिवशी आदित्य ठाकरेंनी त्याला सुपारी बहादरच म्हटलेलं आहे. त्याच्यामुळं आणि तुम्ही गुगलवरही टाका ना थोड्या वेळात सुपारी बहादर, तुम्हाला दिसून जाईल इमेज काय.
पण अशा पक्षासोबत पुढील भविष्यात जर युती झाली, निवडणुका झाल्या तर सत्तेत सहभागी
मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगतो की त्यांचे लाड करू नका हो तुम्ही. असा पक्ष जर तुम्ही सत्तेत घेत असलात तर जनता तुम्हाला कशी मतदान करेल? महायुतीमध्ये हे सडके आंबे नको, यांना सोडा मोकाट, यांना मोकाट सोडा आणि यांची अवकात दिसून जाईल. यांचा रेल्वेचा इंजिनचा जो धूर निघतो ना, तो धूरही चालला जाईल. त्याच्यामुळे असा पक्ष सत्तेसोबत असणं म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धी असेल महायुतीची.
नाही, पण सत्तेत राष्ट्रवादी सहभागी होईल असं जर झालं तर युतीत?
माझी विनंती मी पक्षनेत्यांना करू शकतो. मी माझ्या वरिष्ठ नेते अजितदादांना विनंती केली, मुख्यमंत्र्यांना तुमच्या माध्यमातून विनंती करतोय, गृहमंत्री देवेंद्रजींना विनंती करतोय की या सडक्या पक्षाला घेऊ नका, नाहीतर महायुतीचं भविष्य चांगलं नाही.